राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. कॉम्रेड पानसरेच्या हत्येनंतर आक्षेपार्ह पोस्ट टाकणारा अमोल पाटील पोलिसांच्या ताब्यात. भोकरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भगदाड, तालुका अध्यक्षासह अनेक पदाधिकारी काँग्रेसमध्ये दाखल. संगीत शंकर दरबार महोत्सवास आजपासून सुरुवात. जिल्ह्यात 5 मार्च पर्यंत जमाव, शस्त्रबंदी आदेश लागू. वन कर्मचाऱ्यांचे आज धरणे आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या समर्थ नेतृत्वावर विश्वास ठेवत भोकर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भगवान दंडवे यांच्यासह सुमारे 12 राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी काल काँग्रेसमध्ये दिल्ली येथे प्रवेश केला. या पदाधिकाऱ्यांच्या पक्षत्यागामुळे राष्ट्रवादीस भोकर तालुक्यात मोठे भगदाड पडले आहे. मागील अनेक वर्षांपासून भगवान दंडवे हे राष्ट्रवादीमध्ये सक्रिय काम करीत होते, परंतु अंतर्गत गतबाजी आणि विकास शून्य नेतृत्व याला कंटाळून त्यांनी अखेर राष्ट्रवादी सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या समवेत राष्ट्रवादीचे तालुका सचिव वासिउद्दीन इमानदार, अल्पसंख्याक सेलचे शहर अध्यक्ष खाजा जाऊद्दीन इमानदार यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दिल्ली येथे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांना भेटण्यासाठी भोकरहून काँग्रेसचे काही पदाधिकारी दिल्ली येथे गेले होते. त्या ठिकाणी त्यांच्या प्रमुख उपस्थितीत उपरोक्त राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी भोकरच्या आमदार अमिता चव्हाण, आमदार अमरनाथ राजूरकर, मार्केट कमिटी सभापती प्रकाश देशमुख भोसीकर, नगराध्यक्ष विनोद चिंचाळकर यांची उपस्थिती होती. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांचे विशेष लक्ष असलेल्या भोकर तालुक्यात काँग्रेस पक्षाची परिस्थिती आधीच भक्कम आहे. त्यामध्ये आता राष्ट्रवादीच्या या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भर पडल्यामुळे ती अधिकच मजबूत झाली आहे. राष्ट्रवादीच्या या पदाधिकाऱ्यांचा भव्य प्रवेश सोहळा आता भोकर या ठिकाणी हजारोंच्या उपस्थित होणार असल्याची माहिती काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगण्यात आली आहे. आधुनिक मराठवाड्याचे भगीरथ नेते व देशाचे माजी गृहमंत्री स्वर्गवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण व कुसुमताई चव्हाण यांच्या पुण्यस्मृतीनिमित्त श्री शारदा भवन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संगीत शंकर दरबारच्या दशकपूर्ती महोत्सवास आजपासून प्रारंभ होणार आहे. दिनांक 25, 26, 27 असे सलग 3 दिवस भरगच्च संगीत मेजवानीने परिपूर्ण असलेल्या या सोहळ्याचा प्रारंभ सुप्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांच्या मन उधाण वाऱ्यांचे या कार्यक्रमाने होणार असून सायंकाळी 6 वाजता यशवंत महाविद्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या कार्यक्रमास उद्घाटक म्हणून भोकरच्या आमदार अमिताभ चव्हाण यांची उपस्थिती राहणार आहे. तर या कार्यक्रमामध्ये सोनाली कर्णिक, मदान आपटे व स्मिता गव्हाणकर या कलावंताचा सहभाग राहणार आहे. दिनांक 26 रोजी 3 सत्रात संगीत दरबारमध्ये श्रोत्यांना संगीत मेजवानी मिळणार आहे. सकाळी 6 वाजता प्रातकालीन सभा पुणे येथील सुप्रसिद्ध गायिका रुचिरा काळे व गोवा येथील शशांक मक्तेदार यांच्या गायनाने प्रारंभ होणार आहे. दुपारी 11:30 वाजता संजय जोशी यांनी त्यांच्या संच गायकांच्या नव्या आयामावर प्रकाश टाकणार आहे. तर सायंकाळी 6 वाजता गीत रामायण या कार्यक्रमात अहमदाबाद येथील गान सम्राट महेंद्र टेके व मुंबईचे राम देशपांडे यांचा सहभाग असणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण हे करणार आहेत. जिल्ह्यात गुरुवार 5 मार्चच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू केला आहे, अशी माहिती अपर जिल्हा दंडाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आली आहे. आगामी काळातील सण उत्सव, 10वी 12वीची परीक्षा आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था कायम राहावी म्हणून अपर दंड जिल्हाधिकारी यांनी मुंबई पोलीस अधिनियम 1951 चे कलम 37(1) व 3 अन्वये जिल्ह्यात गुरुवार 19 फेब्रुवारी ते 5 मार्चच्या मध्यरात्रीपर्यंत शस्त्रबंदी व जमावबंदी आदेश लागू केला आहे. त्यानुसार 5 किंवा 5 पेक्षा अधिक व्यक्तींनी या आदेशामध्ये नमूद असलेली कृत्य सार्वजनिक परिसर किंवा त्यांच्या जवळपास करण्यास बंदी घालण्यात आली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील रोजंदारी 25 ते 30 वर्षांपासून काम करीत असलेल्या वन कामगारांना नोकरीत कायम करण्याचा औद्योगिक न्यायालय जालना यांनी उपवन संरक्षक नांदेड यांना 1995 रोजी आदेश दिला. या आदेशातील काही रोजंदारी वन कामगारांना नोकरीत दिनांक 1 नोव्हेंबर 1994 व काही कामगारांना 1 जून 2012 पासून नोकरीत कायम केले, तर बहुसंख्य कामगारांना अद्यापही नोकरीत कायम केले नाहीत. उलट न्यायालयीन आदेशातील कामगारांना 2007 पासून नियमितपणे कामही देत नाहीत. 2014 पासून कामच दिले नाही. कामगार बेकार आहेत. न्यायालयीन आदेशाप्रमाणे कामगारांना नोकरीत कायम केले पाहिजे. कायम कामगारांचे सर्वच न्याय हक्क कामगारांना मिळाले पाहिजे. या मागणीची सोडवणूक करून घेण्यासाठी सर्व रोजंदारी वन कामगारांनी आज उपवन संरक्षक विभाग नांदेड कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहेत, असे मराठवाडा सर्व श्रमिक संघटना नांदेड यांचे पदाधिकारी comrade V K. Panchal, comrade Yadav Azade, comrade V K. Kshirsagar यांनी कळवलं आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येनंतर फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अमोल पाटील असं या तरुणाचं नाव आहे. औरंगाबाद पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कोल्हापूर पोलिसांकडे सुपूर्द केला आहे. कॉम्रेड पानसरे यांच्या हत्येचा निषेध होत असताना अमोल पाटीलने फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. फेसबुकवरील प्रोफाईल पाहता ही पोस्ट टाकणारा अमोल पाटील हा औरंगाबादचा असून तो हिंदू राष्ट्र सेनेशी संबंधित असल्याचं कळतंय. अमोल पाटीलची एक पोस्ट खूप जमेगा रंग जब मिलेंगे तीन यार, दाभोळकर पानसरे खेडकर अशी आहे. तर दुसऱ्या पोस्टमध्ये पानसरेंची पण विकेट गेली, 81 वर आउट, नरेंद्र दाभोळकरांचा विक्रम मोडून पानसरे सर्वात पुढे असं लिहिण्यात आलं होतं. महत्वाचं म्हणजे या पोस्टला अनेक लाईक्सही मिळाले आहेत. ही पोस्ट फेसबुकवरून हटवण्यात आली आहे. मात्र व्हॉट्सअपच्या माध्यमातून ही पोस्ट फोटोच्या रूपात शेअर झाली होती. दुसरीकडे अमोल पाटील या नावे टाकण्यात आलेल्या पोस्टचा पुणे क्राईम ब्रँचकडून तपास सुरू आहे. पोस्ट लिहिणाऱ्यासोबतच ती पोस्ट लाईक करणाऱ्या आणि त्यावर कमेंट करणाऱ्या फेसबुक युजरवरही कार्यवाही होणार आहे. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज असणारी काही वाढदिवस: सुधीर देशमुख, प्रमोद परदेशी, कोमल राठी, राजू चव्हाण, वर्षा जेठानी या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. कॉम्रेड पानसरेच्या हत्येनंतर आक्षेपार्ह पोस्ट टाकणारा अमोल पाटील पोलिसांच्या ताब्यात. भोकरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भगदाड, तालुका अध्यक्षासह अनेक पदाधिकारी काँग्रेसमध्ये दाखल. संगीत शंकर दरबार महोत्सवास आजपासून सुरुवात. जिल्ह्यात 5 मार्च पर्यंत जमाव, शस्त्रबंदी आदेश लागू. वन कर्मचाऱ्यांचे आज धरणे आंदोलन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.